महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या प्रचंड घडामोडी सुरू आहेत. सत्ताधारी आणि विरोधकांच्या गोटात जागावाटपासाठी जोरदार हालचाली घडत आहेत. महायुतीत तर हालचालींना जबरदस्त वेग आला आहे. कारण मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar दिल्लीला गेले आहेत. दिल्लीत हे दोन्ही नेते भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत. या चर्चेत eknath shinde आणि ajit pawar लोकसभेच्या सर्वाधिक जागा मिळवण्यात यश मिळवतात का, ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार भाजप महाराष्ट्रात 36 पेक्षा जास्त जागांवर निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहे. त्यामुळे शिंदे गट आणि ठाकरे गटाची धाकधूक वाढल्याची चर्चा आहे. असं असताना आता आणखी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. भाजपच्या विद्यमान खासदारांची देखील धाकधूक वाढवणारी बातमी समोर आली आहे. भाजपच्या नेतृत्वाकडून राज्यातील खासदारांचे अंतर्गत 3 सर्व्हे करण्यात आले. या सर्व्हेतून डझनभर खासदारांचा स्ट्राईक रेट समाधानकारक नाही, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. स्ट्राईक रेट चांगला नसलेल्या खासदारांचं तिकीट कापलं जाऊ शकतं का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाजपच्या डझनभर विद्यमान खासदारांची तिकीटं कापलं जाण्याची शक्यता आहे. सामाजिक समीकरणांसह स्थानिक पातळीवरील राजकारण देखील या सर्व्हेत पाहण्यात आलं. काही विद्यमान खासदारांबाबत लोकांमध्ये असलेली नाराजी या सर्व्हेमधून समोर आली आहे. निवडून येण्याची हमी असलेल्या मजबूत उमेदवारांची आवश्यकता असल्याचं आता समोर येत आहे. 3 पेक्षा अधिक वेळा निवडून आल्याने काहींच्या तिकिटाबाबत आक्षेप घेण्यात आलाय. कोणत्या जागांवर उमेदवार बदलण्याची शक्यता? प्रीतम मुंडे, beed; Subhash Bhamre, dhule; Siddheshwar Swami, solapur; Sanjay Kaka Patil, sangli; Sudhakar Shrungare, latur; Unmesh Patil, jalgaon; Gopal Shetty, uttar Mumbai; Poonam Mahajan, uttar madhya mumbai; Pratap Chikhlikar, nanded; Sujay Vikhe Patil, ahamadnagar; Ramdas Tadas, vardha; Raksha Khadse, raver.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय maharashtra.